नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण टोमॅटोच्या टोमॅटोची गोष्ट यामध्ये आपण टोमॅटोचं पाणी व्यवस्थापन कसं करायचं याविषयी माहिती घेऊया. टोमॅटोचं जे पीक आहे याच्याविषयी बऱ्याच वेळा शेतकरी प्रश्न विचारतात की सर याला पाणी किती द्यायचं, किती वेळ पाणी द्यायचं, आता ऊन वाढत आले, उन्हाळ्यात पाणी किती द्यायचं, पावसाळ्यातली लागवड असतील तर पावसाळ्यातली किती पाणी द्यायचं. या सर्व प्रश्नाचं उत्तर देताना मी तुम्हाला एक सांगेल की पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला जमिनीचा प्रकार कोणता आहे हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्या जमिनीची पाणी धरून धरून ठेवण्याची क्षमता म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी किती आहे हे आपण तपासून घेतली पाहिजे. वॉटर सॉईल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षणामध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी लॅबमध्ये आपण तपासू शकतो आणि त्याच्यानुसार आपल्याला पाणी व्यवस्थापनामध्ये निर्णय घेता येतो. दुसरं, आपल्याला वापसा म्हणजे काय समजलं पाहिजे, वापसा पाहता आला पाहिजे आणि वापसा बघूनच आपल्याला पाणी देता आलं पाहिजे, ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता रोपं लावत असताना पाणी व्यवस्थापन करायचं तर कसं करायचं? ज्यावेळेस आपण रोपांची लागवड करणार असू त्याच्या अगोदर आपण जमिनीची पूर्ण मशागत करून जमिनीची तयारी केलेली असते आणि त्याच्यानंतर आपण बेड पाडून त्याच्यावरती मल्चिंग पेपर टाकतो आणि मग रोपांची लागवड करत असतो. ह्या प्रोसेसमध्ये जर आपण थोडासा वेळ घेतला आणि त्याच्यामध्ये सायंटिफिक काही गोष्टी तपासून जर काम केलं तर आपल्याला खूप सारा याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. मल्चिंग पेपर टाकत असताना आपण मल्चिंग पूर्णपणे व्यवस्थितपणे बेडवरती अंतरलं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणताही गॅप मातीमध्ये आणि मल्चिंग पेपरमध्ये राहिलं नाही पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणती हवा आतमध्ये घुसणार नाही आणि पेपर फाटणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आता ज्यावेळेस आपल्याला रोपं लावायचे आहेत त्याचे पहिले सहा दिवस आपल्याला मल्चिंग पेपर टाकायचा आहे. याच्यासाठी आपल्याला मल्चिंग पेपर पूर्ण टाकल्यानंतर ना कोणतंही पाणी किंवा होल लगेच घ्यायचं नाही, जेणेकरून जे मल्चिंग पेपर ह्याच्यामुळं सूर्यप्रकाशामुळं गरम होणार आहे आणि आतली जी जमीन आहे ती पण गरम होईल आणि याच्यामध्ये जे हानिकारक किडींचे कोश असतील, जे बुरशे असतील किंवा गवतांचे बी असतील हे देखील याच्यामध्ये नायनाट होऊ शकतात. दोन ते तीन दिवसानंतर ना आपल्याला याच्यामध्ये ड्रीपच्या सहाय्याने पाणी द्यायचं आहे आणि पाणी एवढं द्यायचं आहे की जेवढा काय आपला बेड आहे मल्चिंग पेपरमध्ये तो पूर्णपणे ओला होईल याची काळजी घ्यायची. संपूर्ण बेड ओला झाल्यानंतर आपल्याला पाणी बंद करायचं आहे. हेच चालू केलेलं पाणी म्हणजे हे ओलं झाल्यानंतर असेच दोन दिवस ठेवायचं, जेणेकरून याच्यात पुन्हा एकदा जे हानिकारक बुरशी, हानिकारक किडीचे कोश राहिले असतील तर ते पुन्हा एकदा त्याच्यामध्ये नायनाट होतील. दोन दिवसानंतर म्हणजे चार दिवसानंतर आपल्याला रोप लागवड करायची, त्याच्या आदल्या दिवशी किंवा अगोदर दोन दिवस आपल्याला अयोग्य अंतरावरती मल्चिंगवरती होल घ्यायचे आणि हे होल घेतल्यानंतर ना आपल्याला एक दिवसात म्हणजे चोवीस तासामध्ये जे काय आतली आपण पाणी दिलेलं आहे ते तापल्यानंतर त्याची वाफ तयार होणार आहे, ही वाफ निघून जाणार आहे, पूर्णपणे बेड थंड होतो आणि अशा अशा या पाच ते सहा दिवसानंतर आपल्याला रोप लागवडीचा वेळ निवडायचे. रोप साधारण सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत लावावीत किंवा दुपारी चार ते नंतर किंवा पाच नंतर ना आपण ह्या लागवडीसाठी वेळ निवडावा. उन्हा उन्हामध्ये रोपाची लागवड करू नये. रोप लागवड करताना आता पाणी द्यायची गरज नाही, जेणेकरून आपण बेड पूर्णपणे अगोदरच ओला केलेला आहे, त्याच्यामुळे नव्याने परत आपल्याला याच्यामध्ये पाणी चालू करायचं नाही. ही काळजी घ्यायची. न पाणी चालू करता वापसा स्थितीमध्ये रोप लावायचं. यासाठीचा आपला दुसरा व्हिडिओ जो आपल्या युट्यूबला आहे तो तुम्ही रोप कसं लावायचं हे पाहू शकता. याच्यानंतर तुम्हाला पुढचे दहा दिवस खूप महत्त्वाचे असतात. बरेचसे शेतकऱ्यांचं याच्यानंतरचं पाणीचं नियोजन चुकतं आणि त्याच्यामुळं रोपं कोलमोडतात मोडतात किंवा वाफ लागून मर होते. ह्या गोष्टीचे फोटो किंवा याचे प्रश्न पण आपल्याला विचारले जातात. ह्या पुढच्या दहा दिवसामध्ये रोप लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण कोणतं ना कोणतं तरी ड्रेंचिंग करत असतो किंवा त्याला आपण आळवणी करणे म्हणतो किंवा कोणी चूळ भरणं असं देखील म्हटलं जातं. या प्रोसेसमध्ये देखील प्रत्येक रोपाला पन्नास मिली पाणी आपण याच्यामध्ये त्या रोपाला देत असतो. याच्यामुळं त्या पन्नास मिली पाण्यामध्ये त्या रोपाला जेवढं लागणारं पाणी आहे पुढच्या दोन दिवसासाठी ते त्याला पुरेसं ठरतं आणि त्याला म्हणून दुसरं तुम्हाला ड्रिपच्या साहाय्याने पाणी चालू करून पाणी द्यायची आवश्यकता नसते. अशा पद्धतीने तुम्ही पहिल्या एक ते दहा दिवसामध्ये साधारणपणे तीन तरी आळवणी आपण करत असतो. त्याच्यामुळं कोणतंही पाणी द्यायची गरज नाही. दोन दिवसाला तुम्ही जर एक आळवणी करत असाल तर दोन दिवसाला पन्नास मिली प्रतिरोप पाणी मिळत असतं आणि तेवढंच पाणी त्याला पुढच्या दहा दिवसासाठी पुरेसं असतं. त्याच्यामुळं विनाकारण तुम्ही ड्रिपच्या साहाय्याने पाणी देऊ नका. होतं काय, लॅटरल आपली दोन बेडच्या मध्ये असते किंवा दोन टाकत असेल तर दोन्ही साईडला असते आणि रोप हे मध्ये असतं आणि रोपातले अंतर आणि त्या लॅटरलचं अंतर जास्त असल्यामुळे त्या रोपांपर्यंत येण्यासाठी पाणी खूप अर्धा तास एक तास चालवावं लागतं आणि त्याच्यामुळे आतली सगळी जमीन, आतली सगळी माती ही ओली होत असते आणि जास्त पाणी झाल्यामुळे पुन्हा एकदा सूर्यप्रकाशाने तापल्यानंतर त्याच्यातली होणारी वाफ ही होलमधून बाहेर येताना आपल्या रोपांच्या दांडीला जी नाजूक त्वचा आहे त्याच्यामध्ये ते बर्निंग करतं आणि ते रोप कोलमडून पडतं. याच्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये परत एकदा पाणी द्यायचं नाही. पाणी व्यवस्थापन अतिशय कटाक्षाने केलं, जर आळवणीच्या साहाय्यानेच आपण त्याला पाणी देत राहिलो पहिल्या दहा दिवसात तीन आळवणी अशाही तुमच्या न्यूट्रिशन न्यूट्रिशनच्या आळवणी असतील, कीटकनाशकाच्या असतील, बुरशीनाशक असेल, यापैकी कुठली तरी एक आळवणी आपली होत असते. त्याच्यामुळे इथं एवढ्याच पद्धतीने जर पाणी नियोजन केलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपलं टोमॅटोची रोपं सेट होऊ शकतात. यासाठी अधिक माहितीसाठी आपलं जे व्हॉट्सअप नंबर आहे याच्यावरती तुम्ही संप संपर्क करू शकता. त्याच्यानंतर आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.